नमस्कार मंडळी. मंडळी, साडेतीन मुहूर्तातला सर्वात महत्त्वाचा शुभ दिवस म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी परशुराम जयंती आणि बसवेश्वर जयंती सुद्धा साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा दिवस म्हणजे भगवान महाविष्णूंचा आशीर्वाद तर माता महालक्ष्मीची कृपा संपादन करण्याचा सगळ्यात मोठा मुहूर्त व दिवस समजला जातो. भगवान विष्णू जी देवता पालन करता असून माता लक्ष्मी ही साक्षात धन प्राप्त करून देणारी शक्ती आहे. त्यामुळे या दोघांच्या कृपा आशीर्वादाने जीवनामध्ये नेहमीच सुख, समाधान, निरंतर समृद्धी आणि आर्थिक सुबत्ता यांची प्राप्ती होत असते. आणि म्हणूनच या दोन्ही दैवी शक्तींच्या प्राप्तीसाठी आणि पूजेसाठी अक्षय तृतीया यासारखा दुसरा दिवस व मुहूर्त आणि तिथी नाही. तसेच या दिवशी आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी सुद्धा केली जाते प्रार्थना व आपल्या पितरांना दाखवला जातो नैवेद्य, घास दिला जातो असं आपण म्हणतो. मुहूर्तशास्त्रामध्ये अक्षय तृतीयाचा काय बरं महत्त्व आहे, या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, या सर्वांची माहिती आपण आजच्या याच भागामध्ये करून घेत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. साधना आणि उपासना करणाऱ्या मंडळींसाठी फार महत्त्वाची माहिती लपलेली आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म अशा विविध गूढ विषयांची माहिती घेण्यासाठी आपलं चॅनल Jyotish Katta अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. यावर्षी अक्षय तृतीयेचा जो दिवस आलेला आहे तो आहे बुधवार तीस एप्रिल आणि याच दिवशी असणारे बसवेश्वर जयंती. या दिवशी ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने सुद्धा एक मोठी घटना आहे, ज्यालाच आपण ज्योतिषशास्त्रांमध्ये ग्रहांची भाषा करतो. या दिवशी सूर्य, रवी त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये असणार आहे, तर चंद्र सुद्धा असणार आहे त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे चंद्राची उच्च राशी वृषभ राशीमध्ये. या अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी शुभ शकून म्हणून सोनं, चांदी यांची केली जाते खरेदी. धर्मशास्त्रीय मान्यता अशी आहे की या दिवशी खरेदी केलेले हे मौल्यवान उच्च धातू म्हणजे सोनं, चांदी यामुळे आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची भरभराट, संपन्नता, सुबत्ता यायला मदत होते. अर्थात या दिवशी काही कारणांमुळे आपण हे मौल्यवान सोनं किंवा चांदी धातू खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी अवश्य एखादं तरी धातूचं भांडं प्रतिकात्मक म्हणून अवश्य खरेदी करून आपण घरी आणू शकतो, एक शुभ शकून म्हणून. या अक्षय तृतीयेच्या शुभयोगावर दानधर्म केला जातो, जो अत्यंत शुभ समजला जातो. हा मंडळी अत्यंत शुभ. मंडळी, आता आपण माहिती करून घेऊया कुठल्या प्रकारचं दान आपण या दिवशी करू शकतो. तर या दिवशी अवश्य काही गोष्टी समाजात किंवा एखाद्या व्यक्तीला दान स्वरूपात आपल्याला द्यायच्या असतात, ज्या वस्तू त्या व्यक्तीला उपयोगी पडतील, अशा वस्तू ज्या व्यक्तीला त्याच्या गरजेनुसार फायद्याच्या राहतील, ज्यामध्ये भांडी असतील, कपडे लत्ते असतील, औषधं असतील किंवा अगदी अभ्यासाच्या गोष्टी असतील. ज्या कोणत्या स्वरूपात आपण समोरच्याला आपल्या ऐपतीप्रमाणे मदत करू शकत असाल त्या त्या स्वरूपात अवश्य समाजातील असलेल्या लोकांना, रंजलेल्या गांजलेल्या लोकांना या दिवशी आवर्जून मदत करायची आहे. शक्य झालं तर आधीपासूनच या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ठेवला, नियोजन करून ठेवलं आणि त्याप्रमाणे दानधर्म केला तर फार आनंदाची गोष्ट. थोडक्यात काय, महाविष्णूंप्रमाणे आपणही आपल्या शक्तीनुसार, कुवतीनुसार दुसऱ्याच्या कार्याला आणि जीवनाला भरभराट देण्याचा आपल्याकडचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी आकर्षित व्हायला लागते. किती शुद्ध आणि सात्विक भावना, विचार आपल्या धार्मिक कर्मकांडांमध्ये लपलेला आहे या अनुषंगाने. अक्षय तृतीया ही तिथी या दिवशी दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे ज्यांना या दिवशी मौल्यवान वास वस्तूंची खरेदी करायची आहे त्यांनी या वेळेच्या आत अवश्य खरेदी करण्याचं नियोजन करू शकता, कारण तोपर्यंत संपूर्ण तिथी ही अक्षय तृतीया आहे. तृतीया वैशाख शुद्ध तृतीया. तृतीया म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेलं कार्य निश्चितपणे यशस्वी होतं आणि पुण्य केलेलं पुण्यकर्म हे कधीही न संपणारं असतं. असं हे अक्षय पुण्य आपल्या पदरात पडायला ही तिथी मदत करते आणि म्हणूनच या दिवशी पुण्य प्राप्तीसाठी मुद्दाम काही धार्मिक कार्य केली जातात, जसे की होम हवन, पूजा, मंत्रपाठ करण्याचा प्रघात आहे. तसेच या दिवशी केलेल्या दानधर्माचे महत्त्व सुद्धा फार मोठं आहे. त्यामुळे समाजातील दुर्बल घटकांना मदत मिळावी म्हणून दानधर्म केला जातो. तसेच या दिवशी आपले विचार सुद्धा चांगले सकारात्मक करावेत, बोलावं सुद्धा चांगलं, शुभ बोलणाऱ्या. शुभ तिथीवर केलेलं कुठलंही पुण्यकर्म, पुण्यकार्य, कार्याचं पुण्य हे कधीच न संपणारं असतं, असं हे अक्षय असतं, असे आपलं धर्मशास्त्र या निमित्ताने आपल्याला सांगतं. आणि म्हणून या दिवसाला भारतीय समाजामध्ये फार फार महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये तर आपण मंडळी या दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असं मानतो, तर उत्तर भारतामध्ये या दिवशी सत्ययुगाचा प्रारंभ झाला असं मानलं जातं. या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी बांधव आपल्या शेतीच्या कामाचा शुभारंभ करतात तो याच दिवशी. देशावर म्हणजे महाराष्ट्रात या तिथीला आखेती असं सुद्धा संबोधलं जातं. आता माहिती घेऊया या दिवशी धर्मकार्य म्हणून आपण काय काय करू शकतो, काय काय करावं. मंडळी, या तिथीवर महाविष्णूंचं केलेलं धार्मिक कार्य हे विशेष फलदायी समजलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य करावं. शक्य झालं तर आपल्या देवघरामध्ये असलेली जी बाळकृष्णाची मूर्ती असेल, लक्ष्मीनारायणाची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल, त्यावर पंचामृताने किंवा साध्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करावा. पूजा करून त्या मूर्तीला तुळशीपत्र वाहावं आणि नंतर विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ आपल्या देवघरासमोर बसून अवश्य करावा. अभिषेकासाठी दूध सुद्धा न मिळाल्यास साध्या पाण्याचा अभिषेक सुद्धा चालतो.
मंडळी, पूजेमधील ज्या वस्तू आपण वापरतो त्या वस्तूंपेक्षा त्या देवतेबद्दल आपल्या मनामध्ये असणाऱ्या भावना आणि आपली श्रद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे साधनेसाठी, साधना करण्यासाठी काही साधन मंडळींना याचा उपयोग होतो. या दिवशी आपण विष्णू सहस्त्र नामावली बरोबरच कनकधारा स्तोत्राचे सोळा किंवा एकवीस पाठ करू शकता, श्रीसुक्ताचे सोळा पाठ करू शकता, महालक्ष्मी अष्टकाचे एकशे आठ कमीत कमी सोळा पाठ करू शकता. तसेच ज्यांना शक्य आहे त्या मंडळींनी देवी सप्तशतीचा पाठ किंवा कुंजिका स्तोत्राचे एकवीस पाठ या दिवशी अवश्य करावे. तसेच महाविष्णूंना अतिशय प्रिय असलेलं गजेंद्र मोक्ष किंवा व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा एकवीस एकवीस पाठ करू शकता. रामरक्षा स्तोत्र सुद्धा या दिवशी पठण करणं उत्तम समजलं जातं. तर मंडळी, हे सगळे जे सांगितलेले मंत्र आहे, स्तोत्र आहे, त्याचा अर्थ असा नाही की हे सगळंच करा. तर ज्यांना जसं जमेल त्यांनी ते ते करावं, जमतील तेवढे पाठ करावे, स्तोत्र पठण करावं, पण अवश्य करावं. या दिवशी ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनी पंचामृत किंवा साध्या पाण्याचा अभिषेक त्या श्रीयंत्रावर करावा आणि ललिता सहस्त्र नामावलीचा पाठ करत कुंकुमांचन करू शकता. फार शुभ आणि पुण्यकारक समजलं जातं. मंडळी, ज्यांना या स्तोत्राचे पाठ करणं काही कारणाने शक्य नाही त्यांनी अगदी साधा सोपा मंत्र या दिवशी म्हणावा, जास्तीत जास्त म्हणावा, एक माळ, दहा माळा, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. किंवा दुसरा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तसेच मंडळी, आपल्या कुलदेवतेचा सुद्धा या दिवशी मंत्रपाठ येत असेल तर तो अवश्य करावा. आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे, आपल्या देव्हाऱ्यावर कुलदेवतेचं स्मरण करून नैवेद्य दाखवावा किंबहुना दाखवला जातो, कारण हीच ती तिथी आहे. या दिवशी पितरांना घास देणं, नैवेद्य दाखवणं, त्यांना मुक्ती मिळावी म्हणून प्रार्थना करणं, त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद मिळावेत म्हणून कुलदेवतेला सुद्धा नैवेद्य दाखवण्याचा प्रघात याच दिवशी आहे. पितरांना नैवेद्य दाखवताना दक्षिणेकडे तोंड करून पितरांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करावी, नैवेद्य दाखवावा. त्याच्यामध्ये अगदी दही भात किंवा चिमूटभर त्याच्यावर काळे तीळ सोडावेत आणि तो नैवेद्य दाखवावा. यावेळी आपल्याला पितृपाठ करता येत असेल तर अवश्य करावा. आपल्या चैतन्य लहरी पुस्तक ज्यांच्याकडे आहे त्यामध्ये दिलेलं आहे. किंवा ओम पितृदेवताय नमः असा हा मंत्र एकवीस वेळा म्हणून आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करून त्यांचं स्मरण करावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. समाजातील अडलेल्या, पिडलेल्या, पिछडलेल्या लोकांना शक्य ती मदत करावी. या दिवशी आपण पितरांसाठी तीळ तर्पण विधी सुद्धा करू शकता. अगदी आपण श्राद्ध महिन्यात करतो तसा स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही हा विधी करू शकता. हा विधी कसा करावा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक मुद्दाम या व्हिडिओच्या खाली देणार आहे, तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. मंडळी, असा हा आनंदाचा दिवस, शुभ दिवस, वास्तुशांती, गृहप्रवेश, भूमिपूजन, पायाभरणी यासाठी यावर्षी अनुकूल आहे बरं का. त्यामुळे ह्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा आपण अक्षय तृतीयेचा दिवस मुहूर्त निवडू शकता. आणि हो, गणेश पूजन करून स्वतः कसं करावं आपल्या वास्तूमध्ये गृहप्रवेश, त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण केलेला आहे, त्याची माहिती सुद्धा खाली देत आहोत, लिंक देत आहोत. म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. तसेच आपल्याला चैतन्य लहरी हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच विविध यंत्र किंवा रुद्राक्ष ही शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली, तसेच विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, त्याचप्रमाणे वास्तू इंद्राणी यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा अत्यंत सुंदर रीतीने प्रभावित होण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्यात, एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचे निरांजन म्हणजे वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ छानपैकी आपण आपल्या वास्तूमध्ये हे दाखवणं, रोज सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभ मंत्राचा पाठ करत, हे सुद्धा वास्तूतलं चैतन्य वाढ वाढवायला मदत करतं. याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप करून माहिती घेऊ शकता. तर मंडळी, आजचा हा अक्षय तृतीयेचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण या दिवशी आपल्याला तर पुण्यकर्म करायचंच आहे, पण ज्यांना ज्यांना धर्मकार्याची आवड आहे, समाजकार्याची आवड आहे, त्यांना सुद्धा या तिथीचं महत्त्व कळल्याने जर आपण मदत करताय तर निश्चित आपल्यालाही त्याचा लाभ आणि आशीर्वाद मिळतील. त्यामुळे पुन्हा एकदा कळावे लोभाय असावा. धन्यवाद. शुभम भवतु.